मित्रांनो नमस्कार. आज आहे सव्वीस मे आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहे. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा वातावरणाचा थोडक्यात अंदाज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चक्रीवादळाची अपडेटसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आज हे चक्रीवारे जे पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये आहेत याची तीव्रता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते, याच्या प्रभावामुळे कोणकोणत्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा वादळी रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो याचीच अपडेट आपण बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तररित्या माहिती कळेल की तुमच्या जिल्ह्यांमधील आजचा हवामानाचा आढावा अंदाज काय आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल चक्राकार वाऱ्यांची स्थिती आज देखील राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये कायम असणार आहे. याच चक्राकार वाऱ्यांच्या परिस्थितीच्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रापासून कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत बघूया सविस्तररित्या, कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणकोणते गावं आहेत. तर यामध्ये सर्वात आधी बघूया पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर कल्याण व डोंबिवली, मुंबई या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो तुम्ही रडारवरती बघू शकत असाल समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती अतिशय तीव्र आपल्याला बघायला मिळत आहे. या तीव्र परिस्थितीचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये दिसून येत आहे. पावसाचा म्हणजेच जोरदार वादळी पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये गोरेगाव, खोपोली या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. पूर्वेकडे जर सरकलं म्हणजेच पुणे, खेड, जुन्नर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे, खास करून खेड आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या दरम्यानच्या कोकण किनारपट्टीचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये जोरदार अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही रडारवरती बघू शकत असाल.
त्यानंतर दक्षिणेकडे सावंतवाडी गोव्या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये सुद्धा पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यानंतर निपाणी, रायबाग, सांगली, कोडोली, कराड, विटा या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर सातारा, वडूज, बारामती, इंदापूर, पंढरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, अहमदनगर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला येलो अलर्ट पावसाचा बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये म्हणजे जसं की अहमदनगरचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर जत, वैजापूर, पंढरपूर, सोलापूर, इंदी, जामखांडी, तुळजापूर या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा जोर राहील. दक्षिणेकडे म्हणजेच जत, वैजापूर, इंदी या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज, तर उत्तरेकडे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, बसव कल्याण या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट किंवा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. काही परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट आहे तर काही भागामध्ये येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे जर बघायचं झालं म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून आसपासच्या परिसरामध्ये मालेगाव, मनमाड, धुळे, पाचोरा, जळगाव, कन्नड आणि सिल्लोड या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती कायम असणार आहे. परंतु पावसाचा अंदाज या परिसरामध्ये फारच कमी असणार आहे. याचे कारण असे की उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे वाहत आहेत आणि मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे जे आहेत याचा प्रवास दक्षिणेकडे होत आहे आणि याच्याच प्रभावामुळे छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, मालेगाव, माजलगाव, सेलू आणि बीड या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. परंतु संध्याकाळनंतर म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान ही परिस्थिती आणखीनच बदलणार आहे. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, त्यानंतर नांदेड वागला आहे, उमरखेड आहे, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, चिखली आणि बुलढाणा हा जेवढा पण पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचा परिसर आहे या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत बघायला मिळतील. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात एक दोन ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. त्यानंतर अमरावती, अकोला, कारंजा, खामगाव, अकोट, अचलपूर, आर्वी, कारंजा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, वर्धा, वरुड, कोंढाली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी पावसाचे संकेत बघायला मिळतील. ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु संध्याकाळनंतर याची परिस्थिती बदलू शकते. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. त्यानंतर पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज सोबतच भंडारा, गोंदिया, घोटी, वारशिवनी हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे. या भागामध्ये जोरदार ते जोरदार नाही परंतु हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये नाकारता येत नाही. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यावरती आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश परिसरामध्ये बघायला मिळत आहे. परंतु विदर्भाचा काही परिसर आणि मराठवाड्याचा काही परिसर जर आपण वगळला तर बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. त्यानंतर चक्रीवादळाची जर अपडेट आपण या ठिकाणी रडारच्या मार्फत बघितली तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज दिनांक सव्वीस मेच्या दरम्यान हे चक्राकार वारे तीव्र आहे. त्यानंतर सत्तावीस मेच्या दरम्यान जर याचा अंदाज बघितला तरी सुद्धा याची तीव्रता आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु समुद्र लगत परिसरामध्ये पावसाचा जोर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि पूर्वेकडे म्हणजेच किनारपट्टी लगून लगत भागापासून जसे जसे दूर जाऊ म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर पुणे आहे, नांदेड, वाघला, पंढरपूर, नाशिक या दरम्यानच्या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे. त्यानंतर परंतु विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या परिसरामधून आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. त्यानंतर अठ्ठावीस मेच्या दरम्यान जर बघायचं झालं तर याची परिस्थिती आणखीनच बदललेली आहे. म्हणजेच कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट दिनांक अठ्ठावीस मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. बाकी इतर परिसरामध्ये ढगाळ वातावरण सोबतच हलके ते मध्यम पावसाचे संकेत बघायला मिळतील. परंतु पूर्व विदर्भामध्ये याची परिस्थिती बदलत जाईल, म्हणजेच मध्यम पावसाचा अंदाज पूर्व विदर्भामध्ये दिनांक अठ्ठावीस मेच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर एकोणतीस मेच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल पूर्णतः चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळत चाललेली आहे. परंतु याचा जो प्रभाव आहे हा महाराष्ट्राच्या दक्षिण भागामधून म्हणजेच कर्नाटकपासून दक्षिणेकडे आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु राज्यावरती याचा परिणाम फारसा आपल्याला बघायला मिळत नाही. संपूर्ण परिसरामधून चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती ही निवळलेली आहे. परंतु काही परिसरामध्ये म्हणजेच पूर्व विदर्भाचा जो परिसर आहे या भागामधून छत्तीसगड, झारखंड या परिसरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती अतिशय तीव्र आहे. या परिसरामधून कमी अधिक प्रमाणामध्ये बाष्पांचा पुरवठा हा पूर्व विदर्भामध्ये होऊ शकतो आणि पावसाचा जोर पूर्व विदर्भामध्ये दिनांक एकोणतीस मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी इतर परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. तर हा होता दिनांक सव्वीस मे ते एकोणतीस मे दरम्यानचा संपूर्ण महाराष्ट्रावरचा हवामानाचा थोडक्यात आढावा. आणि सोबतच आपण बघितला आज दिनांक सव्वीस मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.